शेवटी अलीकडच्या काळामध्ये पूर्वी फक्त न्यूजपेपर असायचा आणि न्यूजपेपरच्या बातम्या ज्या असायच्या त्या टीव्हीच्या बातम्या कधीतरी टीव्हीच्या दूरदर्शनच्या माध्यमातूनच बातम्या असायच्या, नाहीतर सगळ्यात महत्त्वाचं जे लोकांपर्यंत पोहोचण्याचं जे साधन होतं ते न्यूजपेपर हेच होतं. आणि न्यूजपेपरच्या बरोबर सगळ्यात महत्त्वाचं असायचं ते अग्रलेख. आणि ह्या अग्रलेखातून ज्यावेळेस अग्रलेख आवर्जून वाचले जायचे आणि या अग्रलेखातून खऱ्या अर्थाने आगळं वेगळं प्रबोधन किंवा काही सत्य परिस्थिती सगळी समाजापुढं आणण्याचं काम पेपरच्या माध्यमातून होत होतं, अजूनही होतं आहे चांगले चांगले अग्रलेख आजही. परंतु अलीकडल्या काळामध्ये व्हॉट्सॲप असेल किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून थोडंसं त्याचा जो वर्ग आहे वाचणारा, कारण की आमच्या वयापर्यंत किंवा बाकीच्या वयापर्यंत जे एक 50-60 पर्यंतचे जे वर्ग जो होता तो पेपर अग्रलेख हा वाचणारा होता. अलीकडल्या काळातला जो वर्ग आहे, जो तरुण वर्ग आहे, हा सगळा व्हॉट्सॲप मीडिया किंवा फेसबुक या माध्यमातूनच बऱ्याचशा गोष्टी पाहत असतो. पेपर वाचायला खूप लोक कमी पडलेले आहेत, पण तरीसुद्धा नवीन नवीन त्याच्यातून प्रयोग करण्याचं काम होतं. आणि या सगळ्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये खूप खोलवरपणे काम करत असताना आमचे हे पत्रकार मित्रसुद्धा खूप कष्ट करतात. खूप त्यांनासुद्धा पूर्वीच्या काळात तर खूप अडचणी असायच्या. डीके सांगायचे की कुठे कुठे आम्ही पत्रकारिता करत असताना माझ्याकडे 2-2 3-3 तालुके असायचे, STची सोय होती, कुठं लवकर फॅक्सवर सुद्धा जायचं नाही, मोबाईल फोन तर कधी लागायचे नाहीत. अशा पद्धतीने बातम्या देण्याचं काम पूर्वीच्या काळामध्ये झालं. आज तसं होत नाही, आज इन्स्टंट असतो, पटकनी कुणी काय घडलं काय झालं तरी इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी पटकनी जातात. पण आता हे सांगत असताना प्रदीप वळसे पाटलांनी मगाशी काही मुद्द्यांना हात घातला, मला सुद्धा जास्त काही बोलायचं नाही, परंतु त्यांनी जे सांगितलं माझ्या मनामधली सुद्धा मी खंत व्यक्त करत असताना ज्या वेळेस एखाद्या संस्था उभ्या राहतात त्यावेळेस पत्रकार मित्रांनी सुद्धा थोडंसं कुणी सवंग लोकप्रियतेसाठी पत्रकार परिषदा घेतो आणि त्या पत्रकार परिषदेमधून एखाद्या संस्थेवर आरोप करतो आणि मग ह्या एखाद्या संस्थेवर आरोप केल्यानंतर त्या आरोपामध्ये तथ्य आहे का नाही हे न पाहता पत्रकार मित्र त्या बातम्या त्या व्यक्तीला खुश करण्यासाठी किंवा कुणाला तरी खुश करण्यासाठी आहे तशा पाठवल्या जातात आणि मग त्या पेपरमध्ये छापल्या जातात. याच्यामधून कदाचित ती व्यक्ती मोठी होते, तुम्ही व्यक्तीवर लिहा, एखादी व्यक्ती चुकत असेल तर तिला जरूर जोडा, परंतु एखाद्या संस्थेचं त्याच्यामधून नुकसान होतं. संस्था मोठी करण्यामध्ये खूप मोठे कष्ट पडलेले असतात, खूप लोकांचं त्याच्यामध्ये योगदान लाभलेलं असतं, परंतु कुणाला तरी जपायचं, कुणाला तरी काहीतरी करायचं आणि याच्यासाठी हे करत असताना मग कुठल्याही बातम्या, मग यदा कदाचित या अशा बातम्या आल्यानंतर आम्ही जर उद्या कदाचित अब्रूनुकसानीचा दावा किंवा अशा काही गोष्टी जर करायला गेलो तर त्याच्यातून वेगळ्या पद्धतीने एक वेगळं द्वंद्व तयार होतं. तर माझी या दृष्टिकोनातून सर्व पत्रकार मित्रांना अशी विनंती आहे, देत असताना आपण बातम्या द्या, बातम्या देणं गरजेचं आहे, परंतु एखाद्या गोष्टीची सत्यता पडताळून पहा, त्याचे काहीतरी कागदाचे पुरावे पडताळून पहा. असं जर नाही केलं तर भविष्य काळामध्ये संस्था मोठ्या होणार नाहीत. व्यक्तीचं नुकसान किती होऊ द्या, व्यक्तीच्या नुकसानाने काही फरक पडत नाही, पण एखाद्या संस्थेचं नुकसान झालं तर ती संस्थेचं नुकसान कधी भरून न येण्यासारखं असतं. अशा पद्धतीची काळजी नजीकच्या भविष्यकाळामध्ये जर पत्रकारांनी घेतली तर समाजामध्ये एक आगळं वेगळं चांगलं वातावरण या निमित्ताने तयार होईल, एक चांगला मेसेज या निमित्ताने जाईल. एवढंच या निमित्ताने एक विनंती या पत्रकारितेच्या निमित्ताने, पत्रकार कार्यशाळेच्या निमित्ताने करतो आणि दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद नाना.